हाय हॅलो गाईज, गुगलवर आपल्याला महा BOCW टाकायचं आहे. पहिल्या लिंकला क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे स्क्रोल करून. लास्टमध्ये, सगळ्यात लास्टमध्ये तुम्हाला एक construction worker profile log in हे ऑप्शन दिसणार ब्ल्यू कलरमध्ये. त्यावर क्लिक करायचं आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर तुमचा जो आहे तो टाकायचा आहे, जो तुम्ही आधारला लिंक आहे तो, आणि प्रोसीड टू फॉर्म करायचा आहे. तुम्हाला त्यावर OTP येणार. इथे चार अंक दाखवलेले आहे की कुठल्या याच्यावर OTP येणार म्हणून. नंतर व्हॅलिड OTPवर क्लिक करायचं आहे. या प्रकारे तुमची प्रोफाईल दिसेल. लास्टमधून दुसऱ्या नंबरवर क्लेम हा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर आपल्याला तिथे तुमचं स्टेटस ॲक्सेप्ट, रिजेक्ट किंवा पेंडिंग आहे या स्टेटसच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आणि कशामुळे तुमची स्कॉलरशिप रिजेक्ट झाली ते सुद्धा दिसणार. इथे आपण चेक करत आहे बांधकाम कामगार स्कॉलरशिप स्टेटस चेक कसे करायचे ते. एकदम लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. निरनिराळ्या रेसिपीसाठी आणि अशाच नवीन महा BOCसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you guys.